या क्षणाची महत्वाची बातमी, अभिनेत्री कंगनाला वांद्रे पोलिसांनी आज चौकशी करता बोलावलेलं आहे. मात्र आज देखील कंगना चौकशी करता गैरहजर राहण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण कंगनाच्या वकिलांकडून देखील अद्यापही या संदर्भात स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. कंगना हायकोर्टात जाण्याची चिन्ह आहेत. मुंबई पोलिसांच्या नोटीसी विरोधात कोर्टात जाण्याची शक्यता आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुधाकर कश्यप यांच्याकडून. सुधाकर, काय अपडेट?
जान्हवी, कंगनाच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल आहे. कोर्टाच्या आदेशानुसार हा गुन्हा दाखल आहे. 156(3 नुसार कोर्टाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश वांद्रे पोलिसांना दिले होते. त्यानुसार 17 ऑक्टोबर रोजी हा गुन्हा दाखल झाला आहे. त्यानंतर या गुन्ह्याच्या चौकशीसाठी वांद्रे पोलिसांनी आतापर्यंत 3 वेळा कंगना आणि तिची बहीण रंगोली या दोघींना चौकशीसाठी हजर राहण्यासाठी नोटीस बजावल्या होत्या. सुरुवातीला वांद्रे पोलिसांनी 20 ऑक्टोबरला नोटीस बजावली होती आणि त्यानंतर त्या दोघींना 26 आणि 27 ऑक्टोबरला चौकशीसाठी हजर राहण्यासाठी सांगितलं होतं. मात्र त्या दोघी आल्या नाहीत.
निश्चित सुधाकर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूण सविस्तर माहिती.